मग रनांचा पाठलाग करण्यासाठी आलेल्या मुंबई इंडियन्स टीमची सुरुवात मात्र काही चांगली झाली नाही, कारण खेळायला आलेला ईशान किशन हा फक्त नऊ रन बनवून मार्को यान्सनच्या बॉलिंगवर एम अग्रवालच्या हाती कॅच आउट झाला. त्याने खेळत असताना दोन चौकार देखील मारले. मग त्यानंतर खेळत असलेला रोहित शर्मा ही आज काही करू शकला नाही. तो पॅट कमिन्सच्या बॉलिंगवर हेनरिक क्लासनच्या हाती कॅच आउट झाला. त्याने खेळत असताना चारच रन बनवले व त्यासाठी एक चौकार देखील मारला. तर त्यानंतर आलेला नमन धीर हा तर शून्यावरतीच भुवनेश्वर कुमारच्या बॉलिंगवर एम जॉन्सनच्या हाती कॅच आउट झाला. मग त्यानंतर आलेला सूर्यकुमार यादव व तिलक वर्मा या दोघांनीही खेळ सावरत डाव सुरू ठेवला आणि चौकार आणि षटकार ते हळुवारपणे मारू लागले. तर त्यानंतर सूर्यकुमार यादव व तिलक वर्मा हे दोघेही काही थांबले नाही. त्याने खेळ चालू ठेवला आणि त्यावेळेस सूर्यकुमार यादवने आपले तीस बॉलामध्ये अर्धशतक पूर्ण केले आणि हे त्याच्या टाटा I P L दोन हजार चोवीसमधले चौथे अर्धशतक होते. मग अर्धशतक पूर्ण झाल्यानंतर सूर्यकुमार यादव तर थांबतच नव्हता. तो षटकार आणि चौकार जोरात मारून जलद गतीने रनगती वाढवू लागला आणि त्याचबरोबर त्यामुळे त्यांनी एकसष्ट बॉलामध्ये दोघांमध्ये शंभर रनांची भागीदारी देखील झाली. त्यावेळेस सूर्यकुमार यादव हा एकाहत्तर रन बनवून तर तिलक वर्मा हा एकोणतीस रन बनवून not out खेळत होते. तर त्यानंतर इकडे मुंबई इंडियन्सला जिंकण्यासाठी सहा रनांची गरज होती, तर सूर्यकुमार यादव याला चार रनांची गरज होती. तर इकडे सूर्यकुमार यादवने सतराव्या ओव्हरच्या दुसऱ्या बॉलला षटकार मारून मुंबई इंडियन्सला विजय मिळवून दिला आणि स्वतःचेही शतक त्याने हे पूर्ण केले आणि हे त्याच्या टाटा I P L दोन हजार चोवीसमधले पहिले शतक आहे आणि हे शतक त्याने एकावन्न बॉलामध्ये पूर्ण केले. तर इकडे तिलक वर्मा ही बत्तीस बॉलामध्ये सदतीस रन बनवून not out राहिला, तर त्यासाठी त्याने सहा चौकार मारले होते. तर इकडे सूर्यकुमारने बारा चौकार व सहा षटकार मारले होते. तर इकडे मुंबई इंडियन्स ही सतरा पॉईंट दोन ओव्हरमध्येच सात विकेटने विजयी झाली. तर इकडे हैदराबादतर्फे बॉलिंग टाकत असताना भुवनेश्वर कुमार, मार्को जॉन्सन आणि पॅट कमिन्स यांनी प्रत्येकी एक एक विकेट मिळवला. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.